उत्तम घालावे अमुचिया मुखी, निवारावे दुःखी होऊ नेदी. न बैसे न वजे जवळूनी दुरी, मागे पुढे वारी घातपात. नाही शंका असो भलतीये ठाई, मावळले पाही द्वैताद्वैत. तुका म्हणे भार घेतला विठ्ठले, अंतरी भरले बाह्यरूप. हा संत तुकाराम महाराजांचा अभंग. या अभंगातून संत तुकाराम महाराज काय सांगू पाहत आहेत, तर ज्यांच्या पाठीमागं हा विठ्ठल असतो तो सर्व प्रकारचे भार, सर्व प्रकारचे कष्ट, पीडा त्याच्याकडे घेतो आणि आपल्याला मात्र ह्या सर्व दुःखातून दूर काढायचा प्रयत्न करत असतो. संत तुकाराम महाराज हेच सांगतात की ज्या ज्या वेळेला तुम्ही ह्या देवाचं नामस्मरण करता, विठ्ठलाचं नामस्मरण करून त्याचं पूजन करता, त्या त्या वेळेला तो विठ्ठल तुमच्यासाठीच तयार असतो. तुमच्यावर जे जे काही हे वार होतील, आघात होतील, भक्तावर जे काही संकट येईल ते संकट स्वतःवर घेण्यासाठी मागे पुढे देखील तो पाहत नाही, असा हा विठ्ठल. या अभंगातून त्यांनी त्याचीच महती सांगताना सांगितलं, उत्तम घालावे अमुचिये मुखी, निवारावे दुःखी होऊ नेदी. म्हणजे काय, तर आमच्या मुखामधून नेहमी उत्तमच घातलं जातं. जे योग्य आहे, बरोबर आहे, अशाच गोष्टी आमच्या मुखातून बाहेर पडतात. चुकीचं आम्ही कोणाला सांगत नाही किंवा चुकीच्या आणि वाईट गोष्टी आमच्या तोंडी येतही नाहीत. निवारावे दुःख होऊ नेदी, आणि आमचं दुःख देखील निवारण होऊन जातं, कारण आमच्या पाठीशी, आमच्या मनामध्ये, हृदयात, आमच्या ठाई, आमच्या चित्तामध्ये हा विठ्ठलच सामावलेला आहे आणि यामुळेच आम्हाला कोणत्याच प्रकारचं संकट, भीती काही वाटत नाही. न बैसे न वजे जवळून दुरी, मागे पुढे वारी घातपात. हा विठ्ठल आमच्या जवळ बसत नाही किंवा आमच्यापासून दूर देखील निघून जात नाही. तो आमच्यासोबत कसा असतो, तर मागे पुढे आमच्यावर जर काही घातपात होत असतील तर तो त्याचं निवारण करण्यासाठी, तो घातपात शमवण्यासाठी, आमच्यावरचं संकट दूर करण्यासाठी आमच्या मागे पुढेच असतो. नाही शंका असो भलतीये ठाई, मावळले पाही द्वैताद्वैत. आमच्या मनामध्ये कसलीही शंका नाही आहे की आमच्या मनामध्ये काही पाप येईल वगैरे, किंवा आम्हाला आता कसल्याही प्रकारची भीतीसुद्धा राहिलेली नाही, कारण हा विठ्ठल आमच्या मनामध्ये, आमच्या मागं पुढं सर्वत्र व्यापलेला आहे आणि आमचं जे काही द्वैत्वाद्वैत आहे ते द्वैत अद्वैत आमचं सगळं मावळलं आहे, निघून गेलेलं आहे. त्यामुळं आम्हाला कसल्याही प्रकारची भीती किंवा कसल्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये येत नाही. तुका म्हणे भार घेतला विठ्ठले, अंतरी भरले बाह्यरूप. संत तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही आता विठ्ठलाचाच भार घेतलेला आहे, आम्हाला आता हाच विठ्ठलच हवा आहे. आणि त्याच्यामुळंच आमचं अंतर्मन, बाह्यमन किंवा आमच्या अंतर्मनामध्ये सर्वत्रच आमच्या बाह्य रूपामध्ये तो विठ्ठल व्यापलेला आहे. म्हणजे विचार करा, ज्याच्या ठाई हा अंतर्मनात आणि बाह्य रूपात सुद्धा जर हा विठ्ठल बसलेला असेल, हा विठ्ठलच दिसत असेल आणि राहत असेल, त्याचं कोण काय वाईट करू शकणार आहे. अशी ही देवाची महती, नामस्मरणाची महती या अभंगाच्या द्वारे संत तुकाराम महाराजांनी आपल्याला दाखवून दिलेली आहे. म्हणून नामस्मरण करणं आणि ह्या विठ्ठलाला जपणं, आणि जपणं म्हणजे आपल्या मनामध्ये त्याला जागा देणं, याशिवाय मोठं पुण्य ते काय आहे. जय जय रामकृष्ण हरी.